ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणी येथे बकरी ईद उत्साहात साजरी. निपाणी येथे ईद उल अझहा अर्थात बकरी ईदचा सण आज शनिवारी साजरा करण्यात आला. निपाणी येथील संकेश्वर बेळगाव रोडवरील असलेल्या ईदगाह मैदानावर आज शनिवारी सकाळी आठ वाजता ईदची हजारो मुस्लिम बांधवांच्या उपस्थितीत नमाज पठण केलं. शहरातील सह मस्जिदीमध्येही नमाज पठणाचे नियोजन करण्यात आले होते.
बकरी ईद, ज्याला ईद उल अदा देखील म्हणतात, ही एक धार्मिक आणि सामाजिक उत्सव आहे जी मुस्लिम समुदायाद्वारे मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. या दिवसाचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे कुर्बानी देणे आणि गरजूंना मदत करणे. नमाज पठण झाल्यानंतर मुस्लिम बांधव एकमेकांना भेटून शुभेच्छा देतात आणि सामाजिक संबंध दृढ करतात. बकरी ईदच्या निमित्ताने ईदगाह कमिटीच्या वतीनं ईदगाह परिसराची संपूर्ण स्वच्छता, रंगरंगोटी करण्यात आली होती. तसेच सुसज्ज बैठक व्यवस्था करण्यात आली होती. नगरपालिका प्रशासनाच्या वतीनंही मुस्लिम बांधवांना विविध सुविधा पुरवण्यात आल्या होत्या. तर पोलीस विभागाकडून ईद कायद्याच्या चाकोरीत व्हावी, कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याकरिता दक्षता घेण्यात आली. ईदगाह कमिटीच्या वतीनं ईद सण शांतता आणि सौहार्दाच्या वातावरणात पार पडला. यावेळी ईदगाह इंतजामिया कमिटी व समस्त मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.